उपोषणकर्ते लक्ष्मण हाकेंना ईसीजी लावला, तब्येत बिघडल्यामुळे कार्यकर्ते भावुक, पाणी पिण्याचा आग्रह. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलंय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाची दखल घेत राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी एक महिन्याचा अवधी मागितला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची गॅरंटी द्या अशी मागणी करत लक्ष्मण हाके वडीगोद्री गावात उपोषणाला बसले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा वाढत असून त्यांना पाणीही घेणं त्यांनी बंद केलेलं आहे. त्यामुळे उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांची प्रकृती बिघडली असून आज डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. रक्तदाब वाढत असल्याने हाके यांना ईसीजी लावण्यात आला. कार्यकर्त्यांकडून लक्ष्मण हाके यांना पाणी पिण्यासाठी मोठा आग्रह केला जातो. यावेळी भावूक होऊन ओबीसी कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी केली जात आहे. ओबीसी समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी आपलं उपोषण आहे असं म्हणत लक्ष्मण हाके यांनी 5 दिवसांपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यातच गेल्या 2 दिवसांपासून पाणी पिणेही बंद केले. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडत चालली आहे. अशक्तपणासुद्धा आलेला आहे. लक्ष्मण हाके यांच्या शरीरातील शुगर आणि पाणी पातळी खालावली आहे. चक्कर येत असल्याने डॉक्टरांच्या पथकाकडून त्यांना उपचाराचा आग्रह करण्यात आला. मात्र हाके यांच्याकडून उपचार घेण्यास नकार देण्यात आला आहे. तर डॉक्टरांनी सलाईन लावण्याची विनंती केली, पण सलाईन घेण्यासही त्यांनी नकार देत आपलं प्राणांतिक उपोषण सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे ओबीसी समाज बांधवांकडून हाके यांच्या उपोषणस्थळी गर्दी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.